फॅड झालं आणि ते लोकांच्या मनात एक बसवलं गेलं की इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे.
घ्या पब्लिकनं इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे.
त्याच्यावर लक्ष द्यायला हल्ली आई वडील पण नोकरी करणार, मुलांकडे कोण लक्ष देणार? मग पैसा फेको तमाशा देखो सारखं झालंय आजकाल.
तुम्ही इंग्रजीमध्ये म्हणजे सुरुवातीला इंग्रजी जे शिकवलं जातं ना, ते सुद्धा इतकं एलिमेंटरी असतं की मुलांना पुढे बोलता आलं पाहिजे हे लक्षातच घेत नाहीत.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. खरं म्हणजे गेल्या 10 वर्षात मुंबईतल्या 100 मराठी शाळा या बंद झाल्यात. अशावेळी ह्याविषयी मुंबईकरांना का वाटतं आणि नक्की ह्या शाळा बंद का झाल्यात याविषयी मुंबईकरांचं मत काय हे आपण जाणून घेतोय आणि चर्चेला सुरुवात करतोय.
आपल्याच लोकांची मोठी चूक आहे. आता आम्ही पण जुन्या पिढी, आम्ही मराठीत शिकलो ना, मराठीत पण उच्च शिक्षण सगळं आहे, प्रकार नोकरी आहे, सगळं आहे. परंतु एक प्रकारचं काय झालं, जनरेशनमध्ये एक फॅड झालं आणि ते लोकांच्या मनात एक बसवलं गेलं की इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि ह्या भाषेशिवाय आपल्याला कुठे पर्याय राहणार नाही, असा तो एक मोठा समज नाही म्हणा, गैरसमज आहे. मराठीतसुद्धा शिक्षणाच्या पद्धतीने शिक्षण घेऊ शकता तुम्ही. त्यामुळे काय झालं, कोणी असतो मग तो गरीब असो श्रीमंत असो, तोच विचार करतो ना, माझ्या स्पर्धा आहे, माझा मुलगा स्पर्धेत टिकला पाहिजे म्हणून मी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत त्याला घालणार. पण डोक्यात फिट झालं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता ह्याला दोषी कोण, तर मी म्हणेन नेते मंडळी. नेते मंडळी सांगताना असंच सांगतात, मराठी आपली टिकली पाहिजे, मराठी जपणूक करायला पाहिजे, जतन करायला. कोण करणार? तुमचीच पहिली मुलं इंग्लिश माध्यममध्ये आहेत, तिथून सुरुवात आहे. मग कोण, मग तुम्हाला सांगायचा अधिकार काय की मराठी हे कर?
मराठी टक्का घसरल्यामुळे पण हे झालंय असं वाटतंय?
नाही नाही नाही, घसरलं असं म्हणता येणार नाही. कसं आहे, मी सांगितलं ना, एक काही जनरेशन गॅप नंतर काय झालं, पालक पण जिथे जिथे कुठे कामाला लागले कार्यालयात, तिथे त्या कार्यालयात पण काय झालं, मराठी भाषेत ते बोलायलाच प्रयत्न करत नाही कोणच. तिथे पण कार्यालय भाषेमध्ये जास्त इंग्रजी शब्द येतात, त्याच्यामुळे तिथे पण तोच प्रकार. मग तीच व्यक्ती जेव्हा घरी येते मग तो तो ते कसं होणार, मराठी तुम्ही बोलतच नाही ना. मग जी मुलं हे करतात त्या मुलांना पण मराठी कळतच नाही ना. आता इंग्लिश शाळेत नंतर कळतं. आज काय आपण म्हणतो इंग्लिश, आता आमचा नातू 13वी झाला आहे, कधी त्याला सांगितलं ना, अरे ते 65 रुपये घेऊन ये, 65 म्हणजे किती, 65, हे आता आम्हाला समजावं लागतं. आता हे सगळं करतात आहे की मराठीत सगळं झालं पाहिजे, आता नोकऱ्या पण मराठीत उपलब्ध होणार, मग तुम्ही मराठी टायपिंग केलं पाहिजे, मराठी संगणक केलं पाहिजे. आता त्यांना कसं काय जमणार ते?
तर ह्या ज्या शाळा हे बंद होत आहेत याचं कारण आहे की एक तर इंग्लिश मिडियमचा पगडा आहे याच्यावर, आणि दुसरी गोष्ट की आपली भाषा आहे ही खरं पालकांनाच माहीत नाही. आता मी पण इंग्लिश मिडियमचा आहे, आता मलाच माहीत नाही आहे, तर ते आपण लोकांना काय शिकवणार आपण? तर हे काय 2 दिवसाचं किंवा 1 दिवसाचं असं नाही, वर्षानुवर्षाचं हे आहे.
तर ते ती जी ही आहे उडी, तर ती आपण बदली केली पाहिजे. आता इंग्लिश मीडियममध्ये कंपल्सरी केलं पाहिजे मराठी, आणि मराठीबरोबर संस्कृत पण हे कंपल्सरी केलं पाहिजे. आणि नुसतंच कंपल्सरी करून उपयोग नाही आहे, त्याच्यामध्ये तिथं आवड निर्माण केले.
पण मराठी शाळांचा काही प्रॉब्लेम आहे का? मराठी शाळांमध्ये काही प्रॉब्लेम आहे का?
मराठी शाळेमध्ये काय प्रॉब्लेम येतो तो काय मला माहीत नाही आहे, पण काहीतरी असावा. पण एक इंटरेस्ट, माणसाचा इंटरेस्ट असतो की आपली मातृभाषाकडे कल पाहिजे, तर तो कल जरा थोडासा कमी होत चाललेला आहे. तर मला तरी वाटतं की जरा तो हे त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी एक म्हणजे सगळ्यांनीच आता मराठी मी पर्टिक्युलर आता तू लोक जनरली काय करतात, गव्हर्मेंटवरती जातात, गव्हर्मेंटने असं केलं पाहिजे. अरे गव्हर्मेंट ठीक आहे, गव्हर्मेंटने पण केलं पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपण पण पब्लिकने पण काहीतरी त्याला सपोर्ट दिला पाहिजे. उगीचच ते कुणाला हां तो ना तसा, तो तर तसा, आपण असं नाही करून चालत. आताच थोडं थोडं आता मराठी ह्याच्यामध्ये होत आहे, आपल्या जे कामकाज आहे ते सगळं मराठीमध्ये होतं आहे, that is very good. पण आपण नका आता मी आमच्या तिथे एक मसाज पार्लर आहे, ते थायलंडचा आहे तो, त्यांनी थायलंडमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे मराठी, आपण मला त्याच्या थायलंडच्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे, तर आपण मराठी भाषेमध्ये लिहायला इतके लाजतात लोक, मग बोंबाबोंब करतात आणि हे तो तो कशाला. जेव्हा तुम्ही अरबस्थानात जाता तेव्हा तुम्ही बरोबर त्यांच्या अरबी भाषेमध्ये लिहिता, आणि मराठीच्या नुसत्या पाट्या, मराठी मीडियम वगैरे ते तर लांबच राहिलं.
राहतात, उद्योगामध्ये जास्त पुढे येत नाहीत किंवा मराठी माणसाला ती जी उद्योगाच्या बरोबर थोडं गोड बोलण्याची सवय पाहिजे असते ती नसते आणि त्याच्यामुळे फार फाटक्या तोंडाचं असल्यामुळे ते उद्योगांमधनं मागे पडतात. आणि मग त्याच्यामध्ये ॲक्च्युली जो गोड बोलतो ना त्याच्यापासून जास्त सावध राहायला पाहिजे, कारण तो गोड बोलताना आपला खिसा कापत असतो हे आपल्याला कळत नाही. पण ठीक आहे, तो एक भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स येतात नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये, त्याला तोंड देण्याची मराठी माणसाची तयारी नसते. सगळं आपलं फुकट किंवा आपसूक मिळालं पाहिजे अशा एक प्रकारचं त्यांचं एक मनोधारणा असते.
अशा वेळी ज्या मराठी शाळा कमी होत आहेत किंवा तुम्ही कोणत्या माध्यमात शिकला होता?
मराठी माध्यमात शिकलो आहे, मॅट्रिकपर्यंत मराठी माध्यमात आणि नंतर पण एक मुख्य कारण सांगतो की मॅट्रिकपर्यंत मराठी माध्यमात शिकल्यानंतर जेव्हा कॉलेजमध्ये गेलो त्यावेळेला पहिला प्रश्न मला आला लँग्वेज बॅरियर.
मग अशा वेळी
लँग्वेजमध्ये ते समोरून ज्या वेळेला प्रोफेसर आपल्याला इंग्रजीमध्ये शिकवतो त्यावेळेला आपण मनोमन एक मराठी धारणा अशी झालेली असते की मनोमन त्याचं ट्रान्सलेशन करायचं, मग ते समजून घ्यायचं, नंतर आपली शंका मराठीमध्ये तयार करायची आणि त्याचं परत तोपर्यंत तो बराच पुढे गेलेला असतो, मग ती शंका विचारायलाच लाज वाटते.
आणि म्हणून त्याच्याकरता बेस्ट म्हणजे की पहिल्यापासून मुलांना थोडं तरी, मी तुम्हाला सांगतो, मी शाळेत असताना, फार पूर्वीची गोष्ट आहे, शाळेत असताना इंग्रजीचं सगळ्यात मोठं भीती काय वाटायची माहिती आहे? Spelling mistakes. आणि कशाचं स्पेलिंग काय हे न कळल्यामुळे त्याच्यामध्ये आपण मागे मागे पडत जातो आणि जितके मागे पडतो तितकं आपण आउट ऑफ the circuit जातो.
आणि सर, सध्या मराठी शाळा ज्या कमी होत आहेत मुंबईत, त्याच्या मागचं कारण तुम्हाला काय वाटतं?
त्याच्या मागचं कारण की तुम्ही सेकंड लँग्वेज ही इंग्रजी चांगल्या प्रकारे करून घेतली जात नाही. तुम्ही इंग्रजीमध्ये म्हणजे सुरुवातीला इंग्रजी जे शिकवलं जातं ना, ते सुद्धा इतकं एलिमेंटरी असतं की मुलांना पुढे बोलता आलं पाहिजे हे मग लक्षातच घेत नाहीत. पाढे घट नुसतं पाठ करणं हाच भाग राहतो आणि मग त्याच्यातनं काही मिळत नाही, निष्पन्न होत नाही.
म्हणजे शिक्षण इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे मराठी शाळेत.
शिक्षणाचा दर्जा इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. शिक्षणाचा दर्जा खूपच इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. पर्टिक्युलरली इंग्रजी मराठी माध्यम म्हटल्यानंतर इंग्रजीकडे अजिबात दुर्लक्ष करायचं हा एक पायंडा आहे, हा चुकीचा आहे, तो आपण बदलला पाहिजे.
चुकीचं आहे.
मराठी शाळा कमी होण्याचं मागचं कारण म्हणजे पालकांची मानसिकता, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, सध्याचं जे वातावरण आहे, किमान आपला मुलगा चांगला इंग्लिश मीडियममध्ये पारंगत व्हावा किंवा त्याच्या पालकांच्या मनामध्ये एकच हे आहे की बाबा इंग्लिशमध्ये पारंगत झाला की त्याला बाहेर म्हणजे बाहेरच्या क्षेत्रामध्ये त्याला अधिक वाव मिळेल.
हेच कारण आहे. पण असं वाटतं का तुम्हाला की मुंबईत मराठी टक्का कमी होतो हे?
कमी होतं आहे निर्विवादपणे मराठी टक्का कमी होत आहे, पण त्याला त्याला कारणीभूत म्हणजे परत मराठी माणसांची मानसिकता, बरोबर की नाही?
पण ह्याच्यामुळे
मराठी माणसांची मानसिकता, त्याला त्यामध्ये दुसरं असं आहे की मराठी टक्का होण्याचं कारण म्हणजे जुन्या चाळी पुनर्विकास झालेल्या आहेत आणि बहुतेकांना म्हणजे त्यांची परिस्थितीनुसार त्यांना बाहेर पण जास्त पैसे तिकडच्या जागेचे मिळाल्यामुळे बाहेर ते जाऊ नये.
कसं पाहिजेच. पहिला मुंबईमध्ये म्हटलं तर पहिला मराठीच येतं. गाडीमध्ये बघा, आपण जरी गेलो की पहिलं आपण उतरणार का, पहिलं मराठी बोलतात. नंतर बोलणार आप उतरेंगे क्या, म्हणजे पहिला मराठीच पाहिजे. माझ्या मते तर मराठी, कारण मराठी शाळेमध्ये टाकायला पाहिजे. कारण माझ्या दोन नाती आहेत ते मराठीमध्येच आहेत, महाराष्ट्रामध्येच आहेत. नंतर त्यांना काय पुढे ते शिक्षण इंग्लिशमध्ये काय, नंतर पाचवीला पुढे शिक्षण आहेच इंग्लिशमध्ये. बाकी ठीक आहे, असं टाकलंच पाहिजे.
अशा वेळी मराठी शाळेत टाकलंच पाहिजे.
मराठी तर पहिलाच पाहिजे.
मराठी टक्का कमी होतो हेही कारण आहे त्याच्या मागचं?
टक्का कमी कमी कसं होणार? कमी तर नाही होत, पण मराठी हे पहिला पाहिजे. साहेब पण बोलतात नाही, मराठी माणसं मराठीशी बोला, मराठी बोर्ड असू दे किंवा मराठी बोला. मी तर कोणाबरोबर पण पहिला मराठीच बोलतो, म्हणजे प्रश्नच नाही.
काय वाटतं की मुंबईमध्ये मराठी शाळा कमी होत आहेत, तुमचं मत काय विषयी?
मत म्हणजे पालकच घालत नाहीत मराठी मीडियममध्ये मुलांना म्हणून.
ओके. आणि त्याच्या मागची कारणं काय असू शकतात?
कारण म्हणजे हायर एज्युकेशनला हल्ली ज्याला त्याला फॉरेनला जायचं असतं ना, मग मराठी मीडियममध्ये ते इंग्लिश तेवढं त्यांचं होत नाही परफेक्ट. म्हणजे त्यांना तेवढा कॉन्फिडन्स येत नाही बोलायचा ह्याचा. कॉलेजमध्ये गेल्यावर शिकतात, पण ते इंग्लिश मीडियमपेक्षा कुठेतरी कमी पडतात. म्हणजे बॉम्बे स्कॉटिशची मुलं आणि तुम्ही जर इकडे बालभवनची मुलं मराठी मीडियमची बघितली तर नक्कीच फरक पडतो ना त्यांच्यामध्ये. त्यामुळे आणि घरामध्ये हल्ली आई-वडील पण मराठी बोलत नाहीत. मराठी घरांमध्ये पण मराठी बोलत नाहीत. असे कितीतरी मी स्वतः बघितलेत. आमच्या नातेवाईकांमध्ये पण आहेत, की घरामध्ये पण मुलांशी इंग्लिशमध्येच बोलायचं. मग काय कुठे कुठे मग ते मराठी मीडियममध्ये आई-वडिलांनाच मराठी येत नसेल तर मुलांना काय शिकवणार इंग्लिश ते मराठी.
तुम्ही कोणत्या शाळेत शिकलात?
मी बांद्र्याला होते, न्यू इंग्लिश स्कूल. मी Marathi medium.
मग कधी असा प्रॉब्लेम आला तुम्हाला?
मला काही नाही प्रॉब्लेम आला, पण मी हाउसवाईफ आहे, पण तरीही मला काहीही प्रॉब्लेम आला नाही. आपण नंतर सगळं डेव्हलप करू शकतो, इंग्लिश डेव्हलप करू शकतो सगळं. त्यांनी मला काही इव्हन माझा नवरा बालमोहनचा आहे, त्यालाही काही प्रॉब्लेम. त्याच्या पिढीतले सगळे मुलं आज कुठे-कुठे फॉरेनला आहेत, कुठे-कुठे आहेत. म्हणजे जर ठरवलं तर आपण करू शकतो. पण तेवढी हे नाही मला वाटतं आता. पालकांमध्ये पण हे नाही, सगळं त्यांना आता बनाबनाया पाहिजे. पूर्वीच्या काळी कसं व्हायचं, की आई-वडिलांना वेळ असायचा मुलांचा अभ्यास घ्यायला, त्याच्यावर लक्ष द्यायला. हल्ली आई-वडील पण नोकरी करणार, मुलांकडे कोण लक्ष देणार? मग पैसा फेको तमाशा देखो सारखं झालंय आजकाल. त्यामुळे मला वाटतं मुलं गेलीच नाहीत मराठी शाळेत, तर मग मराठी शाळा कशा चालणार सांगा तुम्ही मला. त्यामुळे बहुतेक बंद पडतायत त्या.
Thank you so much.
पडायला नाही पाहिजे, पण आपण मराठी बोललं पाहिजे घरात. आपण सगळ्यांशी मराठीत बोललं पाहिजे, तरच ठीक सगळं. मुलांना पण काही माहितीच नसतं. सगळ्यांना म्हणजे शिवाजी महाराज कोण आहे हे पण सांगायला लागतं काही वेळेला मुलांना. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे महाराष्ट्रात, म्हणजे मला तरी असं वाटतं.
79-80मध्ये मराठी टक्का भरपूर होता. आता मला वाटतं 90च्या नंतर भरपूर कमी झाला त्या हिशोबाने.
आणि त्यामुळे हे झालंय.
त्यामुळे हे मराठी आणि आता सध्याची परिस्थिती अशी आहे, परिस्थितीनुसार मुलांना आजची पिढी मराठी मीडियममध्ये पाठवतच नाही. आणि त्याला कारण काही गोष्टी काही गोष्टी आहेत, पण त्या आपण ओपनली बोलू पण शकत नाही. पण आहे, कारण आहे त्याला.
काय महत्वाचं कारण काय वाटतं?
महत्त्वाचं कारण हे की आपल्याला पुढे फ्युचरला मराठीमध्ये चान्स मिळत नाही. आता आपल्याला बाहेरगावी जायचं असेल तर मराठीचा उपयोग होत नाही, बरोबर ना? तिथे लँग्वेज इंग्लिशमध्येच सगळं चाललं जातं. मराठी आपल्याला मराठी पाहिजे, मातृभाषा माझी मराठी आहे, मराठी पाहिजेच, पण त्याचा उपयोग फ्युचरमध्ये होत नाही मुळात. तिथे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मराठी हे नाव घेतलं जातं, पण तिथे उपयोग होत नाही काही तसं बघायला गेलं.